स्वामी मला म्हणाले, चिडतोस का रे बाळा, गोष्टी मनासारख्या नाही झाल्या. नाकावरचा राग आता डोळ्यात उतरला. हात नाही जोडणार म्हणून असा कसा तू हट्ट धरला. लेकरू तू माझं, तुला मीच तर आहे ना रे सांभाळणारा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आपण कधी कधी स्वामी महाराजांवरती रागवत असतो, रुसत असतो, अगदी त्यांच्यासोबत भांडत देखील असतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जेवढी सेवा करू तेवढे फळ हे स्वामी महाराज हे आपल्याला नक्कीच देणार आहे. भरपूर कमेंट अशा असतात की मी सेवा तर करते पण मला त्याचं पुण्यफळ काही मिळत नाही. मी ही सेवा केली पण स्वामी महाराजांनी मला काही दिलं नाही. खरं तर स्वतःचा कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतकं देणार की मागायलाही काहीच उरणार नाही. येत्या दहा एप्रिलला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. त्यानिमित्ताने आपण सर्वच जण सेवा करत आहोत. काही जण एकवीस दिवसांची सेवा करताय तर काही जण अकरा दिवसांची सेवा करताय. प्रत्येक जण ज्याला जमेल तशी सेवा स्वामी महाराजांची करते. पण एक लक्षात ठेवा, आपण जेवढी सेवा करू ना तेवढे फळ हे आपल्याला स्वामी महाराज हे नक्की देणार आहे. स्वामी महाराजांची सेवा करायला आपण कधीही चुकायचं नाही, कारण की ही वेळ खरी महत्त्वाची आहे. कारण की या काळामध्ये म्हणजेच प्रकट दिनाच्या अगोदर आणि प्रकट दिनाच्या नंतर आपण जी काही सेवा करू त्याचे फळ हे कित्येक पटीने मिळते. या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीनं कार्यरत असतं. प्रकट दिनाच्या दिवशी तर आपण सर्वच जण सेवा करणार आहोत, पण त्याच्या अगोदर देखील आपल्याला सेवा ही करायची आहे. तर जाणून घेऊया प्रकट दिनाच्या अगोदर कोणती सेवा करावी, कोणता श्लोक म्हणावा की ज्यामुळे आपली सर्व दुःख दारिद्र्य हे दूर होईल. खूप संकटे येतात, अडचणी येतात, असं वाटतं की कधी संपतील आणि कधी नाही, असं तुम्हालाही वाटत असेल तर तुम्ही देखील स्वामी महाराजांची सेवा करायला सुरुवात करा. बघा सर्व काही व्यवस्थितच होईल. तर आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी, अगदी प्रकट दिनाच्या दिवशी आणि त्याच्या अगोदर जेवढे पण दिवस राहिले असतील तेवढ्या दिवसांमध्ये महाराजांची सेवा ही करायची आहे. भरपूर जणांकडे वेळ नसतो, कुणाकडे लहान बाळ असतं तर कुणाला ऑफिससाठी बाहेर जावं लागतं. भरपूर अडचणी, अडथळे आणि संकटे असतात. मग अशा वेळेस स्वामी महाराजांची सेवा कशी करावी हा प्रश्न देखील अनेक जणांना पडतो. तर आपल्याला या दिवसांमध्ये स्वामी महाराजांचा एक श्लोक पठण करायचा आहे. अगदी हा श्लोक तुम्ही अकरा वेळा पठण केला किंवा एकशे आठ वेळा पठण केला तर अतिउत्तम. पण जर एकशे आठ वेळा तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही अकरा वेळा जरी हा श्लोक पठण केला तरी स्वामी महाराजांचा तुम्हाला आशीर्वाद हा मिळेल. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही त्यांनी तर आवर्जून हा श्लोक म्हणावा की ज्यामुळे गुरुचरित्र पारायणाचे देखील तुम्हाला पुण्यफळ हे मिळेल.
तर तो श्लोक असा आहे की दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पाटपीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला, बिलुवाडीचे संगमा, तेथून मठ गणगापुरी, वसेवारी दिनांचे श्रमा. तर आता आपल्याला हा श्लोक रोज अकरा वेळा तरी म्हणायचा आहे. तुम्ही एक नियम पाळा, सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी देखील म्हणू शकता. आणि जर तुमच्याकडे वेळच नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा श्लोक म्हटला तरी पण चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला हा श्लोक म्हणायचा नाही, कारण की ही जी काही वेळ आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. त्या काळामध्ये आपण हा श्लोक म्हणायचा नाही. मग तुम्ही कुठेही प्रवास करत असला तरी पण तुम्ही हा श्लोक म्हटला तरी पण चालेल. आणि जर तुम्हाला हा श्लोक म्हणणे शक्य नसेल, म्हणण्यासाठी खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या. नुसते याचे श्रवण केले तरी त्याचे तुम्हाला पुण्यफळ हे मिळेल. अगदी स्वयंपाक करतेवेळी जरी तुम्ही हा श्लोक ऐकला तरी पण चालेल. किंवा तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही देवापुढे बसा, एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करा आणि हा श्लोक म्हणा. बघा, स्वामी महाराज तुम्हाला जे पाहिजे ते नक्कीच देतील. फक्त जेव्हा मासिक धर्म असेल आणि तुम्हाला सूतक असेल त्या काळामध्ये तुम्ही हा श्लोक म्हणायचा नाही. मग तुम्ही श्रवण केला तरी पण चालेल, फक्त देवापुढे बसून तुम्ही हा श्लोक म्हणायचा नाही. अगदी घरामध्ये जी काही अडचणी, अडथळे, संकटे चालू आहेत ना, त्यासाठी तुम्ही हा श्लोक रोज म्हटला तरी पण त्याचे फळ तुम्हाला मिळत असते. मग तुम्ही संकल्प करून देखील ही सेवा करू शकता. तुमची जर एखादी इच्छा असेल आणि तुम्हाला वाटत असेल की ती इच्छा पूर्ण व्हावी, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा श्लोक म्हणू शकता. मग अगोदर संकल्प करा. श्री स्वामी समर्थ महाराजांपुढे एक नारळ आणि खडीसाखर ठेवा, एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि मग हा श्लोक म्हणायला सुरुवात करा. फक्त पहिल्याच दिवशी आपल्याला नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे आणि नंतर तुम्ही जेव्हा पण केंद्रात मठात जाशाल तेव्हा आपल्याला तिथे हा नारळ आणि खडीसाखर ठेवून यायची आहे. तसेच आता ही झाली पहिली सेवा. त्यानंतर आपल्याला दुसरी सेवा करायची आहे, ती म्हणजे गुरुचरित्रमधील आपल्याला एक अध्याय पठण करायचा आहे. आता गुरुचरित्र पारायण करणे सर्वांना शक्य होत नाही, कारण की गुरुचरित्र पारायणामध्ये खूप नियम असतात. एवढी नियमावली प्रत्येकालाच पाळता येत नाही. तर आपल्याला गुरुचरित्रमधील नववा अध्याय हा पठण करायचा आहे. अगदी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी पठण केला तरी पण चालेल. फक्त एक नियम धरायचा आहे, सकाळी पठण करा किंवा संध्याकाळी पठण करा. अगदी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा देखील तुम्ही पठण करू शकता, कारण की आपल्याकडून काहीतरी सेवा झाली ना तर त्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळणारच आहे. मग संकल्प करून देखील तुम्ही ही सेवा करू शकता.
जेव्हा पण तुम्ही गुरुचरित्रमधील नववा अध्याय पठण करणार आहे त्याच्या अगोदर तुम्ही संकल्प करायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे, एक फूल ठेवायचं आहे आणि आता हे पाणी आपल्याला तामणामध्ये सोडायचं आहे. त्या तामणामध्ये सोडण्याच्या अगोदर तुम्हाला तुमचं गोत्र बोलायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या असे तुम्ही स्वामींना सांगायचे आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्ही तामणामध्ये सोडायचं आहे. मग हे पाणी तुम्ही तुळस सोडून दुसऱ्या कोणत्या पण झाडाला टाकू शकता. याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे संकल्प केल्यानंतर तुम्ही गुरुचरित्रमधील नववा अध्याय पठण करायचा आहे. अगदी तुम्ही न चुकता रोज पठण करायचं आहे. आजपासून पठण करायला सुरुवात केली तरी पण चालेल. फक्त आपण जी काही सेवा करत असतो त्या सेवेमध्ये आपल्याला खंड पडू द्यायचा नाही. अगदी एक दिवसाचाही खंड पडू द्यायचा नाही. आणि जर चुकून तुमच्याकडून खंड पडला तर स्वामी महाराजांकडे माफी मागायची आहे आणि परत तुम्ही त्या सेवेला सुरुवात करायची आहे. या दोन्ही पण सेवा तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आणि जर गुरुचरित्रमधील नववा अध्याय तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही नुसता मोबाईलवरती लावून दिला आणि त्याचे श्रवण केले तरी पण चालेल. भरपूर महिला विचारतात की महिलांनी गुरुचरित्र पारायण करावं का, तर महिलांनी गुरुचरित्र पारायण केलं तरी पण चालतं. तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रात मठात जाऊन बघा, तिथे महिला देखील गुरुचरित्र पारायण या करतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.